veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नांदगाव खंडेश्वर सेंटर बँक शाखेनं दिव्यांग लाभार्थ्यांची पेन्शन रोखली. दिव्यांग पीडिताची जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. बँक अधिकाऱ्यांच्या मगरुरीमुळे दिव्यांगांवर संकट. दिव्यांग, अस्थिव्यंग व युद्ध निराधार आणि वृद्ध निराधार आणि विधवा यांना केंद्र शासन व राज्य शासनाकडून नियमित मासिक पेन्शन विविध बँकांमार्फत वितरित केली जाते. आणि विशेष बाब म्हणजे शासन स्तरावरून करोडो रुपये खर्च करून यासंबंधी जाहिरातसुद्धा केली जाते. मात्र दिव्यांग व अन्य व्यक्तींना मिळणारा लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो का, हा शोधाचा विषय आहे. दिव्यांग लाभार्थी म्हणून अनेक कर्जाऊ लाभ शासन व बँक यांच्याकडून दिल्या जातात. मात्र दिव्यांगांना दिली जाणारी पेन्शन कर्जाचे हप्ते म्हणून कपात केल्या जात असल्याचे प्रकार बँकेकडून घडत आहे. पेन्शन हा जगण्याचा अधिकार असताना लाभार्थ्यांची पेन्शन वेळोवेळी अनेक बँकांकडून कर्जात का वळवली जाते, हा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. प्रदीप रघुते यांची मासिक पेन्शन गेल्या एक वर्षापासून नांदगाव खंडेश्वर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाने रोखली असून पेन्शनअभावी सदर लाभार्थ्याचं जीवन जगणं कठीण झालंय. या संबंधात उपरोक्त लाभार्थ्यानं जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली असून ही पीडित दिव्यांग निर्णय याचे प्रतीक्षेत आहे. हिंदू धर्मियांचा वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी महिन्यावर आला असून जिल्हाधिकारी अमरावती यांचे निर्णयानं दिव्यांगाला न्याय मिळतो की दिवाळी निघते याची प्रतीक्षा होत आहे. तर एकाच बँकेचे दोन निर्णय कसे? सन 2015मध्ये श्रावणबाळ लाभार्थ्यांची पेन्शन पीक कर्जात कपात केल्याप्रकरणी बाबाराव इंगळे या लढवय्या वृद्धानं सेंट्रल बँकसमोर उपोषण करून तत्कालीन शाखा प्रबंधक विकास कुमार याला कपात केलेली पेन्शन परत करण्यास बाध्य केलं. आता बँक प्रशासन, अग्रणी बँक अधिकारी अशाच आंदोलनाची प्रतीक्षा करीत तर नाही ना, अशी शंका येत असून हे मत दिव्यांग प्रदीप रघुते यांनी व्यक्त केलंय.